कासेगाव येथे अखंड हरिनाम सप्ताहाची भक्तिभावाने सांगता. कासेगाव सत्यवर्तन प्रतिनिधी. कासेगाव येथील श्री संत सावतामाळी मंदिर येथे आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाचा 21वा वर्षोत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. सप्ताहाच्या सांगता सोहळ्यानिमित्त आरती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून पंचायत समिती सदस्य माननीय धनेश आचलारे यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. यांनी उपस्थित राहून आरतीचा मान घेतला व मंदिरात दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. सप्ताहाच्या सांगता सोहळ्यानिमित्त वस्त्रदान, श्रीफळदान, ग्रंथदिंडी व समारोप कार्यक्रम पार पडला. यावेळी कासेगाव येथील तुकाराम गाथा पारायण सोहळा निमित्त विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांमध्ये उपसरपंच ज्ञानेश्वर रोकडे, माजी सरपंच जनार्दन काळे यांच्यासह शिवाजी हेडे, अशोक काटकर, हनुमंत काळे, बापू हेडे, संभाजी गाजरे, प्रकाश हेडे, बबन खारे, अशोक खारे, विक्रम मिटकरी, दत्ता वाडकर, पुरुषोत्तम वाडकर, संतोष भोजने, चंद्रकांत चव्हाण, श्रीशैल गुरव आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच वाचकगण, भजनी मंडळ, संत सावतामाळी मंदिर समितीचे कार्यवाहक, सर्व कार्यकर्ते, गावकरी मंडळी, मित्र परिवार व समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. भजन, कीर्तन व हरिनामाच्या गजरात संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. या सप्ताहामुळे ग्रामस्थांमध्ये सामाजिक सलोखा, आध्यात्मिक जागृती व भक्तिभाव वाढीस लागला असल्याची भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली. कार्यक्रमाची सांगता शांतता, समाधान व भक्तिभावाच्या वातावरणात करण्यात आली.